हा, हॅलो, पेटीचा आवाज थोडा कमी करा. हॅलो, सुस्वागतम, नमस्कार, धन्यवाद. जमलेल्या सर्व भजन श्रोत्यांना, माता पित्यांना, बंधू भगिनी, सखे सोयरे, मित्र परिवार, तुम्हा सर्वांच्या चरणी विनम्र भावे अभिवादन करून महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण जगाचं आराध्य दैवत असलेल्या श्रीमान छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पतित पावन झालेल्या त्या श्री रामचंद्र प्रभूंच्या साधू संतांच्या पवित्र भूमीमध्ये आज मुंबईच्या या भाईंदर नगरीमध्ये अश्वमेघ महिला प्रतिष्ठान आयोजित आगरी कोळी मालवणी कोकणी महोत्सव व जागर देवीचा असा भव्य दिव्य असा हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आणि त्यानिमित्त या ठिकाणी आज नवव्या दिवशी या जत्रोत्सवात आपल्या कोकणाची परंपरा समजलं जाणारे भजन तुम्हा मायबाप भजन श्रोत्यांसमोर डबलबारीच्या माध्यमातून संपन्न करण्याची सुवर्ण संधी आम्हा दोन भजनी बुवांना या ठिकाणी उपलब्ध करून दिली. मी स्वतः श्री संदेश सोनू कसबले, मुक्काम पोस्ट डिगस, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग आणि मुंबईमध्ये पोटा पाण्यासाठी मुंबई मालाड येथे वास्तव्यास श्री गणेश प्रासादिक भजन मंडळ मुंबई मालाड. मला पखवाज साथ करतायत ते महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध पखवाज वादक, उत्कृष्ट ढोलकी पट्टी, भडगाव गावचे सुपुत्र सन्माननीय विशालजी रासम या ठिकाणी मला तबला साथ करतायत. तर मला वाटतं जवळजवळ बऱ्याच भजनी बुवांचा परिचय असेल, असे ज्यांनी महाराष्ट्रामध्ये आपलं कमी वयामध्ये नाव कीर्ती केली ते आमचे चिरंजीव साईराज कसबले. त्याच्या बाजूला बसलेले कीर्ती लहान, मूर्ती लहान पण कीर्ती महान असं ज्याचं नाव आणि ज्यानं आमचं घराचं नाव आज टॉप लेवलला नेऊन ठेवलंय ते चकवा वादक मला साथ करतायत ते आमचे पुतणे दीप कसबले आणि माझे सर्व सहकारी. आज या ठिकाणी या भजनासाठी खरंच प्रतिस्पर्धी बुवा मला जे लाभले आहेत ते कोकण कलाभूषण कैलासवासी चंद्रकांत कदम बुवा यांचे पट्टे आणि लाडके शिष्य. आज कित्येक वर्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज त्यांची नाव कीर्ती आहे. ते कोकण कलाभूषण कोकणरत्न सन्माननीय प्रकाशजी पारकर बुवा कासार्डे कणकवली या ठिकाणी या ठिकाणी आले. त्यांना पखवाज साथ करतात ते सागर कदम, तबल्यासाठी सौरभ आणि त्यांचे सर्व सहकारी. या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतोय. तुम्हा जमलेले मायबाप भजन श्रोत्यांच्या चरणी नतमस्तक होतोय, ज्यांच्या कृपाशीर्वादाने हा भव्य दिव्य असा सोहळा कोकणी महोत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. ते या मंडळाचे संस्थापक, आयोजिका आणि माजी नगरसेविका सौ नीलमताई ढवण यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय, त्यांचे आशीर्वाद घेतोय. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सन्माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करून या मंडळाच्या अध्यक्ष सौ वनिता महाडिकताई, सचिव कल्पना शिगवणताई, तसेच खजिनदार हेमलता जोशीताई आणि सहसचिव सौ कांचना लाडताई या सर्वांचे आशीर्वाद घेतोय. जमलेल्या माझ्या तमाम भजन श्रोत्यांच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी बसलेले कोणी बरेचसे भजनी कलावंत असतील, पखवाजवाले असतील, भजनी बुवा असतील, तुम्हा सर्वांचा आशीर्वाद घेऊन महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण जगाचं आराध्य दैवत असलेल्या गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या मायपित्यांचा आशीर्वाद घेऊन गुरुरायांच्या चरणी नतमस्तक होऊन संगीत विद्येची आराध्य दैवत शारदा मातेच्या चरणी नतमस्तक होऊन तुम्हा सर्वांच्या संरक्षणासाठी लढणाऱ्या माझ्या तमाम भारतीय जवानांच्या चरणी नतमस्तक होऊन, त्यांच्या मायपित्यांचा आशीर्वाद घेऊन, तुमच्या आमच्या सगळ्यांचा पोशिंदा माझा शेतकरी दादा, माझ्या शेतकरी दादाच्या चरणी नतमस्तक होऊन, जमलेल्या मायबाप भजन श्रोत्यांचा आशीर्वाद घेऊन आजच्या आमने सामने डबलवारी भजनाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय जय महाराष्ट्र, जय हिंद, जय जय महाराष्ट्र, जय हिंद, जय जय महाराष्ट्र. धन्यवाद. खरंच एकदा स्वतःसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजून घ्या, कारण आजच्या दिवसापासून थंडी चालू झाली. काय ती थंडी, आणि घरी गेल्यानंतर तुम्हा आम्हा सर्वांना ढीगभर भांडी, नाही काय? म्हणजे खरंच एवढ्या थंडीमध्ये सुद्धा या माता भगिनी माझ्या बसल्यात, कारण या मंडळाचं नावच अश्वमेघ महिला मंडळ. खरंच तुमच्या सर्वांच्या चरणी हा कसबले बुवा नतमस्तक होतोय. या ठिकाणी मनसे सन्माननीय संदीप राणे आणि त्यांचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत, त्यांच्या सुद्धा चरणाशी नतमस्तक होतोय. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद घेतोय. शंभर टक्के मनोरंजन, भजन आणि प्रबोधन या ठिकाणी होणार, चिंता करायची गरज नाही. या ठिकाणी माझ्या बाजूला बसलेले महाराष्ट्रातील ज्यांनी कमी वयामध्ये आपली नावकीर्ती केली, आमचे परममित्र सन्माननीय उदयजी पारकर बुवा एक आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्यात. आमच्या बाजूला बसलेले या विभागातील सन्माननीय दत्ता धुरी या ठिकाणी आहेत, त्यांच्यासुद्धा आशीर्वाद घेतोय. आमचे काका त्या ठिकाणी आहेत, त्यांच्यासुद्धा आशीर्वाद घेतोय, कारण त्यांचं मला खूप मोलाचं सहकार्य असतं. तुम्हा सर्वांच्या चरणी नतमस्तक होतोय. आमचे मित्र शैलेशजी या ठिकाणी कदम साहेब आहेत, आणि खरंच आमचं भजन प्रत्येकाच्या घरोघरी, आज चाळीस टक्के लोक आमचं भजन घरोघरी जे बघतायत ते खरंच एकदा जोरदार टाळ्यांसाठी टाळ्या होऊ देत. यूट्यूबचे चॅनलवाले सन्माननीय आमचे नलावडे भाऊ आहेत, खरंच त्यांच्या चरणाशी आम्ही नतमस्तक होतोय. आमचे रुपेश वितीय मालाडवरून आलेले आहेत, बरेचसे लोक आहेत. प्रथमतः परमेश्वराचं भजन या ठिकाणी करून, कारण सूर्य कुणासमोर झाकत नाही, सूर्य कुणासमोर झाकत नाही, डोंगर कुणासमोर वाकत नाही, सूर्य कुणासमोर झाकत नाही, डोंगर कुणासमोर वाकत नाही. आणि या अश्वमेघा महिला प्रतिष्ठानच्या महिला कोणाच्या बापाला सुद्धा घाबरत नाहीत, कोणाच्या बापाला सुद्धा घाबरत नाहीत, कोणाच्या बापाला सुद्धा घाबरत नाहीत. कारण या थंडीच्या दिवसात, आणि आता जवळजवळ साडेनऊ झाले, रात्रीची वेळ झाली आहे, तरी पण माझ्या या माता भगिनी जेव्हा इतिहास घडला तेव्हा सुद्धा माता भगिनी पुढे होत्या. लक्षात घ्या, झाशीची राणी नाही काय, अहिल्याबाई होळकर, आमची जिजाऊ माता, आणि त्या जर नसत्या तर आज कदाचित काय झालं असतं एक विचार करा. राजकारण तेव्हा सुद्धा काही घडलं होतं, पण तेव्हा इतिहास लिहिला गेला, आणि आता राजकारण होतंय ते भजनातलं सांगणार कसं राजकारण होतंय ते. कारण शंभर टक्के मनोरंजन भजनाच्या माध्यमातून करणार, आणि जेवढं जमेल तेवढं बोलण्याचा प्रयत्न करतोय. पण या महाराष्ट्रात जर राहायचं असेल, ही मुंबई जर टिकवायची असेल तर शिवसेना राहिलीच पाहिजे. एकदा जोरदार टाळ्या शिवसेनेसाठी होते, लक्षात घ्या. कारण शिव फक्त दोघांचाच, शिव फक्त दोघांचाच, एकतर शिवशंकर भोलेनाथ आणि दुसरं म्हणजे आमचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. त्यानंतर शिव कोणाचा होणार नाही, लक्षात घ्या. बाकी तुम्ही काय पण घेऊन जावा, पण शिव कोण घेऊन जाणार नाही. कारण शून्यातनं शून्य गेला बाकी राहिला शून्य, शून्यातनं शून्य गेला बाकी राहिला शून्य. आणि या भाईंदर नगरीत भजन करायची संधी मिळाली, हेच आमचं पुण्य, हेच आमचं पुण्य, हेच आमचं पुण्य. या मंडळाचं एकट्याचं काम नसतं, लक्षात घ्या. ताईंच्या बरोबर त्यांच्या पदाधिकारी आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत, म्हणून एवढा मोठा हा भव्य दिव्य तुम्ही कार्यक्रम करताय. नाही तर एकटा दुकटा आपल्या घरात एक दिवसाचं घरात ब्राह्मण भोजन करायचं असेल तर आपले काय हाल होतात, आणि हा एवढा मोठा कार्यक्रम करायचा साधी गोष्ट नाही, नाही काय. म्हणून म्हणतोय, विषारी सापाला नाग म्हणतात, विषारी सापाला नाग म्हणतात, संगीतातील गाण्याला राग म्हणतात. विषारी सापाला नाग म्हणतात, संगीतातील गाण्याला राग म्हणतात. आणि या भाईंदर नगरीत राहतो त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचाच मावळा म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराजांचाच मावळा म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराजांचाच मावळा होतात. बुवानी सांगितलंय छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, नाही काय खरं लक्षात घ्या. एक वेळ रामायण नाही समजलं चालेल, महाभारत नाही समजलं चालेल, पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिवशाही समजली ना, आयुष्याचं सोनं झालं, लक्षात घ्या. कारण छत्रपती शिवरायांची शिवशाही म्हणजे फक्त लक्षात घ्या, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, एकट्याने केली नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे त्यांच्यासोबत शेवटपर्यंत होते. अडीच तास यमाला थांबवण्याची ताकद माझ्या मावळ्यांकडे होते, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवले, नाही काय साधी गोष्ट नाही आहे ती. कारण छत्रपती शिवरायांचं शिवशाही म्हणजे काय ते शॉर्टकट सांगतो पुढे चालतोय. स्वराज्याची निर्मिती करताना राजाने विचार केला नव्हता जाती आणि पातीचा. स्वराज्याची निर्मिती करताना राजाने विचार केला नव्हता जाती आणि पातीचा. मावळ्याच्या तलवारी पुढे चालत नव्हता नकरा साडेसातीचा. आणि मातीसाठी लढायला जाताना मावळा विचार करत नव्हता दिवस आणि रात्रीचा. कारण अभिमान होता माझ्या मावळ्यांना या महाराष्ट्राच्या लाल मातीचा, महाराष्ट्राच्या या लाल मातीचा, महाराष्ट्राच्या या लाल मातीचा. लक्षात घ्या, मावळे निष्ठावंत होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली. आज ताईंसोबत ताईंच्या माता भगिनी त्यांच्या सोबत आहेत, म्हणून ताई तुम्ही सुद्धा पुढे आहात. कारण आज या महाराष्ट्रामध्ये एवढंच सांगू शकतोय, फितूर झाले लाख तरी झुंज आम्ही देणार, फितूर झाले लाख तरी झुंज आम्ही देणार, गद्दारांना गाडून शिवसेना पुढे नेणार, गद्दारांना गाडून शिवसेना पुढे नेणार. गेले ते कावळे, गेले ते कावळे, राहिले ते मावळे, अखेरच्या श्वासापर्यंत फक्त आणि फक्त.
जय शिवसेना, जय महाराष्ट्र आणि जय शिवराय. हाडा मासाचा असेल तो टाळ्या मारेल, लक्षात घ्या. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनंतर प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो असला पाहिजे, तोच मराठी आणि त्यालाच मराठी म्हणून राहायचा अधिकार, लक्षात घ्या. असो, प्रथमतः परमेश्वराचं भजन आणि त्यानंतर मनोरंजन प्रबोधन होणार. दादा थोडा बेस दे बाबा, थोडा. हॅलो हॅलो. आ आ आ आ नमस्कार दाढीवाले. तुमच्यासारखे माणसं दिसल्यानंतर समोर मावळे उभे असल्यासारखं होतं नाही का? साधी गोष्ट नाही, कोणाचं पण काम नाही ते. हं? असं सुंदर. आ आ आ आ आ ज्ञान मंदिरा सत्यम शिवम सुंदरा, आ सत्यम शिवम सुंदरा, आ सत्यम शिवम सुंदरा, आ सत्यम शिवम सुंदरा. आ दादा आ करू प्रथम नमन वंदु देव गजानन. हॅलो. वंदु देव गजानन. सर्व सिद्धीचा तू दाता, नाना विघ्न निवारिता, गौरी हराचा कुमर, त्याचे नाव लंबोदर. देवगणाचा गणपती तुका म्हणे राव चित्ती, तुका म्हणे राव चित्ती, तुका म्हणे राव चित्ती. हा हा. पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गजानन श्री दत्तात्रय सद्गुरु स्वामी समर्थ छत्रपती शिवाजी हरी हर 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 हर. श्री कालिका श्री भवानी श्री भराडी बजरंग सुप्रसिद्ध भजनकार संगीतरत्न कोकण रत्न गुरुवर्य श्री धर्म. धन्यवाद. खरंच खरंच एकदा जोरदार टाळ्या आमच्या बुवांसाठी होते, कारण जेव्हा आम्ही लहान होतो, म्हणजे सातवी आठवीत असू, तेव्हापासून बुवांची भजनं आम्ही कॅसेटवरती ऐकतोय. आणि कित्येक डबल बारी, मला वाटतं मी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पहिली बुवांची बारी मालाडमध्ये पाहिली. म्हणजे किती वर्ष, जवळजवळ चाळीस वर्ष ज्याने आपल्या भजनामध्ये सारं आयुष्य कमवलेलं आहे, म्हणजे नाव कमवलेलंच आहे, पण सारं आयुष्य या भजन सृष्टीमध्ये आवाज हा त्याला सांगा घालवलेला आहे. खरंच बुवांच्या चरणी नतमस्तक होतोय, कारण शेवटी किती झाले तरी बारी आहे, बोलणं भाग आहे, पण गुरूंचा आदर, गुरु समान आहेत ते माझ्यासाठी, तर त्यांचा आदर करूनच बारी करणार. एकदा बाबू खरंच अतिशय सुंदर साऊंड, आमच्या साऊंडवाल्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होते. कारण वकील असतो वकील, त्याला नेहमी वाटत असतं कुठेतरी भांडण तांटा होऊ दे आणि केसी उभे राहू दे आणि माझ्यापर्यंत लोक येऊ दे. डॉक्टर असतो त्याला असं वाटत असतं नेहमी लोकांना तापाची साथ येऊ दे, कुठे काय होऊ दे आणि माझ्या घरी पेशंट येऊ दे. मात्र आमचे साऊंडवाले असे एकटेच आहेत, सकाळी उठल्यानंतर देवाला नमस्कार करणार आणि नेहमी म्हणणार कोणाच्या तरी घरात शुभ कार्य घडू दे आणि त्या ठिकाणी माझा साऊंड लागू दे, नाही काय. एकदा जोरदार टाळ्या माझ्या साऊंडवाल्यांसाठी होऊ दे. या ठिकाणी बुवानी रामकृष्ण हरी, रामाचा आचार, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार, रामकृष्ण हरी म्हणून सांगितलं. या ठिकाणी रामाचा फोड या ठिकाणी बुवानी करून सांगितलेली आहे. या ठिकाणी आमचे परम मित्र आणि ज्यांनी कमी वयामध्ये, मगाशी सांगितलं, ज्यांनी कमी वयामध्ये आपलं भजन सृष्टीमध्ये नाव कमवलं ते सन्माननीय उदयजी पारकर बुवा यांची कन्या, काय नाव, अनुश्री उदय पारकर यांच्याकडे आशीर्वाद रूपे शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. मनपूर्वक स्वीकारतोय, आभार मानतोय, धन्यवाद. काय आज या ठिकाणी हा जत्रोत्सव होतोय, सगळ्यात प्रथम जत्रोत्सव ताई माझ्या माहितीनुसार शिवसेनेने चालू केला आणि ते म्हणजे महाडेश्वराने. आणि त्याचं कारण एवढंच होतं की आपल्या कोकणातील लोकांनी एकत्र यावं, आपल्या कोकणाची संस्कृती आपल्या भावी पिढीला कळू दे, कोकण म्हणजे काय हे कळू दे, कोकणात काय होतं, नमन, भारूड, भजन हे कळावं, दशावतार. आणि यासाठी हा भव्य दिव्य असा कोकणी महोत्सव सर्वात प्रथम शिवसेनेने चालू केला, नाही का. एकदा जोरदार टाळ्या माझ्या शिवसेनेवाल्यांसाठी होते. कारण आज बुवानी सांगितलंय रामकृष्ण हरी नामाचा उच्चार प्रत्येकाच्या मुखात फार गरजेचा आहे, हे शंभर टक्के खरं आहे. कारण ज्या राम नामाने पाण्यावरती दगड तरलाय, ज्या राम नामाने पाण्यावरती दगड तरलाय म्हणजे किती ताकद त्या रामनामामध्ये असेल बघा. तसंच तेहतीस कोटी देवांमध्ये श्रेष्ठ असणारा रावण, त्याने हजारो दगड पाण्यावरती टाकलेत, एक सुद्धा दगड पाण्यावरती तरला नाही, सगळे पाण्याच्या खाली जायला लागले. रावणाची पत्नी मंदोदरी दिसायला अतिशय जगातली सर्वात सुंदर प्रतिव्रता असणारी स्त्री होती. ती म्हणाली, राजे हे तुमचं काम नाही, तुम्ही परत चला. तेव्हा रावण म्हणालाय, तू फक्त दहा पावलं मागे जा, आता जो फेकेन दगड तो पाण्यात तरणार. आणि त्या रावणाने त्या दगडावरती आपलं नाव लिहिलं रावण, आणि त्या खाली लिहिलं होतं, हा जर दगड पाण्यावर तरला नाही ना तर तुला रामाची शपथ आहे. आणि एवढं लिहिल्यानंतर तो दगड पाण्यावरती तरला. एवढी ताकद या रामनामामध्ये आहे. म्हणून आजच्या भजनाची सुरुवात आपण रामनामाने करूया, कारण रामनामाने मेलेला माणूस सुद्धा जिवंत होतो.
आणि मेलेल्या माणसाला स्वर्गप्राप्ती पण होते ह्या रामनामामुळे. असाच एक म्हातारा, त्याने आयुष्यात कधी मुखात रामनाम घेतलं नव्हतं. शेवटच्या क्षणाला त्याला अटॅक आला, एकदम तीव्र अटॅक आला, हॉस्पिटलमध्ये गेला. दोघे जण त्याच्या छातावर बसले आणि दाबायला लागले. शेवटची घटना होती. अचानक त्याला जाग आली आणि एकदा जोरात बोंबटला, ए हरामखोर! हरामखोर बोलला, त्यामध्ये राम हा नावाचा उच्चार होता, म्हणून त्याला स्वर्गप्राप्ती झाली. म्हणून एवढी ताकद या रामनामामध्ये आहे. म्हणून आजच्या भजनाची सुरुवात आपण रामनामाने करूया. शंभर टक्के मनोरंजन होणार, चिंता करायचीच नाही. काय एवढंच सांगू शकतो, वाघाचं कातडं घालून कुणी वाघ होत नाही, वाघाचं कातडं घालून कुणी वाघ होत नाही. आणि या अश्वमेघा महिला प्रतिष्ठानच्या माता भगिनींचा नाच जर केला तर अंगावर कातडं सुद्धा शिल्लक उरत नाही, अंगावर कातडं सुद्धा शिल्लक उरत नाही, अंगावर कातडं सुद्धा शिल्लक उरत नाही. एवढी ताकद या महिला मंडळामध्ये आहे. तीव्र सत्य आहे, बघितल्यानंतरच कळतंय. कारण आज जर बघायचं असेल तर आदर्श घ्यायचा असेल तर श्री रामचंद्र प्रभूंकडून घ्यायचा. कारण आदर्श राजा, आदर्श पती, आदर्श मित्र हा माझा श्री रामचंद्र प्रभू होता. आणि जर राजनीती शिकायची असेल तर ती श्रीकृष्णाकडनं शिकायची. लक्षात घ्या, श्रीकृष्णाने एका करंगळीने पर्वत उचलून आणला होता, मात्र बासरी दोन बोटाने वाजवत होता. कारण श्रीकृष्णाकडनं एवढं शिकण्याचं होतं, आपल्या माणसांबरोबर आपल्या माणसांसारखं वागायचं आणि राजनीती बाहेर करायची, म्हणून श्रीकृष्ण श्रेष्ठ होता. लक्षात घ्या. असोच या ठिकाणी तेरा मात्रा घेऊन आज प्रथमच या ठिकाणी बुवा तेरा मात्रा घेण्याचा प्रयत्न करतोय. मंडळी सुद्धा नवीनच या ठिकाणी प्रयत्न करते. जरा त्यांचा आवाज दे फक्त ह्या आजच्या भजनासाठी फक्त.